नमस्कार, मी शुभांगी कोपरकर. माझ्या स्वरचित कविता वाचनाच्या चॅनेलवर आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आजचं जे वृत्त मी सादर करणार आहे, अतिशय सुंदर, अतिशय गोड अशी ज्याची लय आहे असं वृत्त सादर करणार आहे. अक्षरगणवृत्त आहे. नाव आहे कलिंदनंदिनी. नाव खूप वेगळं आणि कधी न ऐकलेलं असं बऱ्याच जणांना वाटू शकेल, पण या वृत्तातल्या रचना मात्र आपण नक्की ऐकलेल्या आहेत. आणि एक अगदी गंमतशीर उदाहरण द्यायचं झालं तर अलीकडे खूप लोकप्रिय झालेलं असं जे शिवतांडव स्तोत्र आहे ते स्तोत्र या वृत्तातलं आहे. जटाटवी गलज्जल प्रवाह पावितस्थले गलेवलंब्य लंबितां भुजंगतुंग मालिकाम. तर हे कलिंदनंदिनी वृत्त आवर्तनी लय आहे. लगावली कशी आहे बघा. लगा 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 लगा, एकाड एक ऱ्हस्व दीर्घ ऱ्हस्व दीर्घ अशी अक्षरं आहेत, पण किती नादमय अशी लय तयार होते. आणि एकीकडे मी शिवतांडव स्तोत्राचं जरी उदाहरण दिलेलं असलं तरीसुद्धा खूप हळव्या प्रेमाच्या किंवा शृंगाराच्या अशा भावनांसाठी सुद्धा हे वृत्त खूप पोषक आहे. आणि म्हणून आज मी या वृत्तातली माझी एक प्रेम कविता म्हणजे प्रेमभावनेची कविता सादर करते. बघा कशी वाटते. मनातल्या तुझ्या छबीस आरशात पाहते, मनातल्या तुझ्या छबीस आरशात पाहते, तुझेच चित्र रंग कुंचल्याविना चितारते. प्रशांत कृष्ण अंबरी टिपूर शुभ्र चांदणे, भिजून त्यात ऐकते तुझे मधाळ बोलणे. भरून घेतले उरी तुझेच श्वास काहीसे, मिटून पापण्या तुला बघून घेतले असे. तुला मला जिथे तिथे सदैव भास आपले, समोर पाहिले तुला तरीही स्वप्न वाटले. अजूनही जुई कळ्या फुलून वेड लावती, अजूनही जुई कळ्या फुलून वेड लावती, पदोपदी खुळ्या खुणाच सांडल्या सभोवती. अवीट गोड प्रीत ओंजळी भरून प्राशुनी, अवीट गोड प्रीत ओंजळी भरून प्राशुनी, विभोर स्वप्नरंजनात एकरूप होऊनी. फिरून पौर्णिमा कशी मला नवीन वाटते, फिरून पौर्णिमा कशी मला नवीन वाटते, कुणी लबाड चांदणी उगा खट्याळ हासते, कुणी लबाड चांदणी उगा खट्याळ हासते. अतिशय गोड लय असलेलं कलिंदनंदिनी हे वृत्त सगळ्यांना नक्की आवडलं असणार अशी मला खात्री आहे. माझ्या चॅनेलला पुन्हा पुन्हा भेट देत राहा, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.